नाका यांचा राजा रेठरेधरण मैदानात दाखल झाला आहे मित्रांनो. आज रणजित सर निंबाळकर यांच्या सर्जाबरोबर पायरा आहे.
प्रथमतः सर्ज आणि सरचे स्वागत आहे. जे बैलगाडी मालक उपस्थित झाले, अशा बैलगाडी मालकांनी
सदाभाऊ मास्तर रेठरे बुद्रुकरांचा महिबी आणि ठाकूर मैदानात दाखल झाले आहेत मित्रांनो. घरचा साज आज मैदानात आलेला आहे. महिब्या आणि ठाकूर. शाहीर रेठरेधरण मैदानात दाखल झाला आहे मित्रांनो. बघा शाहीर. पाखऱ्यासुद्धा रेठरेधरण मैदानात दाखल झाला आहे मित्रांनो. बघू शकता पाखऱ्या. रणजित सर निंबाळकर यांचा घरचा साज सर्जा आणि सुंदर रेठरेधरण मैदानात दाखल. सुंदर, सर्जा. पुसेगाव हिंदकेसरी किताबाचा ओरिजिनल हिंदकेसरी गर्णिकेचा राजा रेठरेधरण मैदानात दाखल. आज भारत बरोबर पायरा सप्त हिंदकेसरी. शारदा पाटील पुणेकरांचा लक्षा रेठरेधरण मैदानात दाखल. शारदा पाटील पुणेकरांचा लक्षा रेठरेधरण मैदानात दाखल. सिकंदर 8181 रेठरेधरण मैदानात दाखल. सिकंदर 8181 बघा मित्रांनो. समीरभाई इस्लामपूरकरांचा माणिकराव रेठरेधरण मैदानात दाखल.